रावेर तालुक्यातील वाघोड गावात सुरू असलेल्या संगीतमय अखंड हरिणाम सप्ताहात भागवत कथेच्या पाचव्या दिवशी भक्तीचा उत्कट संगम पाहायला मिळालाय. निभोरा सीम येथील सुप्रसिद्ध कथावाचक हरिभक्तपरायण दीपक महाराज यांच्या आपल्या मधुर वाणीतून श्रीमद भागवत कथेचे अमृत भाविकांना पाजलेत. श्रीमद भागवत कथा श्रवण केल्याने मनुष्याच्या जीवनातील व्यथा, दुःख आणि चिंता दूर होतात. त्यामुळे प्रत्येकाने भागवत कथेला जीवनाचा आधार बनवावा, असे प्रतिपादन दीपक महाराज यांनी केलेत. सच्चिदानंद स्वरूप भगवान श्रीकृष्णांची माहिती सांगताना संपूर्ण पंडाल भक्तिरसात तल्लीन झाला. पाचव्या दिवशी कृष्णजन्माच्या कथांचे सजीव वर्णन करण्यात आले. गोविंद आला रे आला या भक्तिगीतावर महिला, पुरुष, वृद्ध व युवकांनी ताल धरत भक्तिभावाने भजनाचा आनंद घेतलाय. संपूर्ण वाघोड नगरीत आनंद, भक्ती आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. ही श्रीमंत भागवत कथा श्री कुंवरस्वामी महाराजांचे भक्त श्री जोडगाताई महाराज यांच्या प्रेरणेने आयोजित करण्यात आली आहे. सप्ताहाची सांगता मंगळवार 20 जानेवारी रोजी संध्याकाळी गावातून दिंडी व पालखी सोहळ्याने होणार आहे. मुक्ताई संस्थान येथील हरिभक्तपरायण रवींद्र महाराज हरणे यांचे सकाळी 10 ते 12 या वेळेत काल्याचे कीर्तन होणार असून दुपारी 1 वाजेपासून सामुदायिक महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या संपूर्ण सप्ताहाच्या यशस्वीतेकरिता वाघोड येथील समस्त ग्रामस्थ मंडळी आणि भजनी मंडळ परिश्रम घेत आहेत.